तर बघू शकता ही गर्दी आमच्या दसऱ्याच्या हॉटेलमध्ये.
ए हो बाय, हो बाय.
अरे कशामुळे मला लागला रे? तुला म्हणलं का खाऊ घाल?
ए, आता दसऱ्या तुला हॉटेल चालवत नाही काय नाही दिवस. ए हो बाय.
बापरे, पैसे द्यायला मी फुकट नाही. ए मला वाढ.
भैया गेल्या वेळेचे पैसे देतो आणि मग जेवायला बस.
अरे ते देणार पैसे कुठं? माणसाने माणसं खाल्लेत का रे एवढे?
तशी मजा मजा येणार, तशी मजा येत नाही तशी.
हा येते काय लोड. बरं एवढी बार दे, तुझ्या पाया पडतोय बाबा, एवढी बार दे.
तुला तुला वाईट वाटू दे, माझा मित्र आहे तू बरं का. <laughs> धंद्यामध्ये तसं नसतंय भैया.
धंद्यामध्ये नाही काही? अरे धंद्यामध्ये मैत्री असती का बाबा? मित्र पण आहे ना आपला, लहानपणापासून मैत्री आपली.
करायची का मैत्री करू ना.
दोन मटणाच्या हाडकासाठी बेटे तुम्हाला हाकून लावायला लागला.
नाही नाही नाही, उद्या चला आपण एका मकाला दोन हजार रुपये खर्च भैया. धंद धंद्यामध्ये बाय म्हणा नाही म्हणा.
मग असं म्हण नाही तर खर्चीला चार पाचशे म्हणून दिघे बेटा थोडं खाऊन दे.
विचार लोकांना धंद्यामध्ये असतं का काय.
भूक भूक लागली रे.
हा बोला मला.
असं आहे का?
हा टकले टक टक टकलेला विचार, टकलेला कशी असती भाजी
बर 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 बर. होय थोडं दिन राव मला, भूक लागली रे.
लावले का त्यांचे.
बरं जाऊ दे, मी त्या आमच्या मित्राच्या ताटात बसतो जाऊन.
हा ते बघ तुला काय कोणाला टाकायचे.
नाही बसू का?
ए यार जा ना बाबा, जेवून ये ना.
का रे खाऊन दे पेट थोडं.
घास लागत राह मला.
नाही घास लागत.
तू तिकडं
का रे? जाऊ दे, न न खाऊ घाल.
हो म्हणा पुढं.
आमचा बालू आहे. मग बालू हे तर बोला ना गेलाय. ए बालू काय चाललंय?
इकडे येतो का?
ए बालू
अय महेश काय म्हणतो,
त्याला नाही तुला म्हणतोय मी.
बोलूच नको बाय मला काय
कमून र सांग ना बेटे, एखादं मटण सांग ना,
काहीच बोलू नको.
हा,
खाईन र गरीब माणूस.
दोन मटन तुला.
जाऊ दे, आमचा मोंटी आहे. मोंटी मटण सांग रे.
दोन. ए दोन मटन,
हा ह्याला माझा दोस्त ना. बघ बेटे कस.
दोन मटन माहिती काय तिथलं प्लेट मध्ये नाही म्हणलं तो, ते लोकांनी टाकून दिले हडके दोन.
हा नाही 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 मटण म्हणला ना तो
दोन मटन. ए फ्रेश माल.
फ्रेश फ्रेश. बघितलं का?
अरे भैया ते दोन बोट करला त्यांचे पीस फेकले तिथं.
नाही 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 तो दोन मटण म्हणलाय. अडीचशे अडीचशेवाले,
त्याला विचार दत्ता कोणत्या मला ते
अडीचशे अडीचशेवाले ना
तीनशे तीनशे.
दोन.
हा, सहाशे दोन.
बस बस बस.
बसा इथं, इथं बसा.
मला एवढं सरायचं नाही. काय
बस रे.
एवढं मला सरायचं नाही. तू काय कर, अर्ध खात्यातलं मी दीड खातो. आणि चार चार भाकरी सांग आणि हां आणि एक राईस.
अर्ध सहा भाकरी तुला आणि एक खाना.
बर आणि एक राईस सांग ना मग, दे ना आवाज
ए मटन आण रे.
जरा मोठ्यात म्हण की.
ए मटन आणतो हा.
हां हे असं म्हणायचं जरा, म्हणजे येतंय.
वाढदिवस
हे तर बोलायला गेलाय.
सर्व आणला तुला सर्व.
मला शेरवा नका मला.
मुख्य माझाच आहे ते.
<laughs> बरं तू काय हे भाकरी किती सांगितलं? सहा का?
हम्म सांग.
जेऊ का मग मी आता?
हं मी देतो.
बिल तू द्या. हां हे पण बावलं बोला ना आपल्याला. मटण खायच्या पुढं माणूस मित्राला इसरायला लागलाय. होय जाता
येड ये येडा.
कसला आहे देऊ? हम्म येडा येडा
तुला बोलण्यामध्ये अर्थच नाही भैया काहीच.
हम्म
तेच म्हणलं ना.
काय
हा बघ बरं ते बी सांगायला बघितलं.
कोण सांगायला
अरे हे मी कमी रे माणसं.
ह्यांनी सांगितलं दोन दोन घरा का मटण.
ना- तुम्ही सांगा काय त्याला ते
अरे त्यांनी दोन सांगितलं, ऐक ना.
जाऊ का मग? हे- ह्याचं ह्याचं मी पार्सल खाणार आहे आणि त्याचं बी पार्सल घरी नेतो मी अजून शिवांशला. हा आमची.
ते घरी दोन अं, पुन्हा पार्सल नाही आता खा की इथे सुक्क मटण खा इथं.
हो, खातो ना, खातो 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 खातो.